नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या हेल्थ अलर्ट या विशेष भागात आपलं स्वागत. दरवर्षी जून महिना हा हिवताप प्रतिबंध महिना म्हणून पाळला जातो. हे पावसाळ्याचे हे सुरुवातीचे दिवस अनेक आजार सोबत घेऊनच येतात. त्यामध्ये प्रामुख्याने कीटकजन्य आजारांमुळे दरवर्षी अनेकांना जीव गमवावा लागतो. हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोगासारखे आजार डास चावल्यामुळे होतात. या जीवघेण्या आजारांपासून दूर राहण्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपल्या परिसरात, घरात डासांची निर्मिती होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली पाहिजे. पुणे जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आरोग्य प्रशासनाकडून हिवताप निर्मूलन कार्यक्रम राबवण्यात येत आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत हिवताप निर्मूलन आणि शून्य हिवताप रुग्ण हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आरोग्य प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. हिवताप प्रतिबंध महिना राबवत असताना नागरिकांना हिवताप प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. या कीटकजन्य आजारांबाबत सविस्तर माहिती आज आपण आपल्या या विशेष भागातून घेणार आहोत. चला तर मग, कीटकजन्य आजारांचा प्रसार करणारे डास साचलेल्या पाण्यात तयार होत असतात. डास हा साचलेल्या पाण्यात अंडी घालतो. आठ ते दहा दिवसात नवीन डास जन्माला येतो. हा डास आजारी व्यक्तीला चावल्यास त्याच्या शरीरातील जंतू डासाच्या शरीरात जातात, तिथं त्यांची वाढ होते आणि त्यानंतर हा दूषित डास ज्या निरोगी व्यक्तीला चावेल त्यांना डेंग्यू, चिकनगुनिया, हत्ती रोग यांसारखे रोग होतात. आता पाहूयात हिवतापाची लक्षणं काय असतात. थंडी वाजून येणे, ताप येणे हे हिवतापाचे मुख्य लक्षण आहे. ताप हा सततचा असू शकतो किंवा एक दिवसाआड येऊ शकतो. नंतर घाम येऊन अंग गार पडते. ताप आल्यानंतर डोके दुखते आणि बऱ्याच वेळा उलट्याही होतात. हिवतापासाठी कारणीभूत असणारे हे डास तयार कसे होतात? ॲनाफिलिस हा डास हिवतापाचा प्रसार करतो. त्याची उत्पत्ती नदी, नाले, विहिरी आणि तळी या ठिकाणच्या स्वच्छ पाण्यांमध्ये होते. इडिस इजिप्ती हा डास डेंग्यू आणि चिकनगुनिया या आजारांचा प्रसार करतो. त्याची उत्पत्ती ही घरगुती पाण्याच्या टाक्या, बॅरल, रांजण, हौद, परिसरातील कूलर, फ्रीजच्या ट्रे ट्रेमधले पाणी, मनी प्लांटमधील पाणी आदी स्वच्छ पाणी साठ्यांमध्ये होत असते. त्यानंतर क्युलेक्स डास हा हत्ती रोगाचा प्रसार करतो. त्याची उत्पत्ती शौचालयाच्या सेप्टिक टँक, तुंबलेली गटारे आणि पाण्याची डबके या अस्वच्छ पाणी साठ्यात होत असते. अशी घ्यावी दक्षता. ताप आला तर दुर्लक्ष करू नका, डॉक्टरांकडे जा. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यक त्या टेस्ट करून घ्या. शासकीय रुग्णालयांमध्ये यासाठी मोफत औषध उपचार आहेत. मुळात आजारच होऊ नये म्हणून या डासांपासून सुरक्षित राहा. बरं, डासच तयार होऊ नये म्हणून आधीच आपण काय उपाययोजना करू शकतो? घराच्या शौचालयाच्या पाईपला जाळी बसवा, नाहीतर कापड बांधा. घराच्या परिसरात स्वच्छता ठेवा. पाण्याच्या टाक्यांना घट्ट झाकण बसवा. घरातील पाण्याच्या टाक्या, रांजण, बॅरल, हौद हे आठवड्यातून किमान एकदा घासून पुसून स्वच्छ करा. नेहमी झाकून ठेवा. पावसाचं पाणी साठलं तर त्यात डास तयार होतात. घरातील कूलर, मनी प्लांट, कुंड्यांमधील पाणी आठवड्यातून किमान एकदा बदलून स्वच्छ करून पुन्हा भरा.
फ्रीजच्या ट्रेमधील पाणी वेळोवेळी काढून टाका. गच्चीवर, अंगणात, घराच्या परिसरात कुठेही पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी. डासांची उत्पत्ती रोखूया, हिवतापाचे निर्मूलन करूया हे ब्रीद वाक्य प्रत्यक्षात आणण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी शासनाच्या हिवताप निर्मूलन अभियानात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी अपर्णा पाटील यांनी नागरिकांना केलं आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या आरोग्य आणि स्वच्छतेबाबत काही समस्या असतील तर आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही आमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आम्ही आमचं पेज लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळाली असेल तर व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करायचं तेवढं लक्षात असू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.